मंडळी, अकोला जिल्ह्यातील तेल्हारा एस टी आगारात एक भीषण अपघात टळला. रविवारी सकाळी बस क्रमांक एम एच चाळीस एन नव्याण्णव त्र्याहत्तरची चारही चाकं धावत्या गाडीतूनच सुटली. क्षणभरात प्रवाशांचा मृत्यू समोर उभा होता, पण हा प्रसंग तितकाच धाडसी आणि नशीबवान ठरला. चालक कुटाळे आणि वाहक खुमकर यांच्या सतर्कतेमुळं बस पलटी होण्यापासून थांबली आणि सत्तर प्रवाशांचा जीव वाचला. झालं असं की बस नेर पंचगव्हाण अकोला मार्गावर होती आणि नेर नांदखेड जवळ अचानक कंडक्टर साईडने झटका बसला. काही क्षणातच बस साईडला झुकू लागली, पण चालकानं त्वरित नियंत्रण घेतलं आणि ही भीषण दुर्घटना टळली. तपासात समोर आलं की मागील चार चाकांपैकी दोन चाकं ॲक्सेलसह सुटली होती आणि तीन पाट्या तुटल्यामुळं बस कोसळण्याची गंभीर शक्यता होती. मात्र चालक आणि वाहकांच्या धैर्यामुळं आणि तात्काळ निर्णयामुळं एक प्रचंड अपघात टळला. चालकानं बस थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात त्याला यश आलं. प्रवाशांनी आणि स्थानिकांनी यावर संताप व्यक्त केलाय आणि चौकशीची मागणी केली आणि चालक वाहक या दोघांचेही आभार मानले. पण या भीषण प्रसंगातून एक गोष्ट निश्चित आहे, सतर्कता आणि धैर्यामुळं आज जीव वाचला. एका क्षणात काय होऊ शकतं आणि त्यातून जीव कसा वाचतो याचं उत्कृष्ट उदाहरण आज तेल्हारमधून पाहायला मिळालं. अशाच उपयुक्त माहितीसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.